श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की ज्ञानेश्वरीतील अशा कोणत्या पाच ओव्या आहेत की ज्यामुळे आपले कानांचे आणि डोळ्यांच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहेत ते बरे होतात. याआधी आपल्या चॅनलवरती तुम्हाला ज्ञानेश्वरीच्या ओव्यांमधून आपल्या अनेक आजारांवरती कशा प्रकारे त्या ओव्या म्हणायच्या आहेत किंवा कुठले आजार त्या ओव्यांनी बरे होतात याचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत, त्याच्याही लिंक मी देत आहे, त्या लिंकही तुम्ही पहा आणि त्याचाही तुम्ही फायदा करून घ्या. ज्ञानेश्वरीतील या ओव्या म्हटल्याने आपल्या शरीरातले अनेकसे आजार बरे होतात आणि याचा अनुभवही बऱ्याच जणांना आलेला आहे. जर तुम्हालाही कानांच्या आणि डोळ्यांच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हीही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही म्हणाल की मंत्र म्हणून श मंत्र म्हणून शास्त्र वापरून खरंच रोग बरे होतात का, खरंच आजार बरे होतात का? तर होतात. कुठलाही जो मंत्र आहे तो जर आपण प्रॉपर पद्धतीने वापरला, म्हणजे तो कसा वापरायचा, कसा बोलायचा याचा जर आपल्याला पूर्ण अभ्यास असेल ना तर तो आजार आपला पूर्णपणे बरू श ब बरा होतो. आणि ही जी पद्धत आहे ती प्राचीन काळापासून चालत आलेली एक उपचार पद्धती आहे. जरी प्राचीन काळापासून चालत आलेली असली तरी तितकीच प्रभावी अशी ही उपचार पद्धती आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की त्या ज्ञाने ज्ञानेश्वरीच्या कुठल्या पाच ओव्या आहेत, त्या कशा म्हणायच्या आहेत आणि कधी म्हणायच्या आहेत, अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या शरीरामध्ये एक आज्ञाचक्र असतं. या आज्ञाचक्राचं आपण व्यवस्थितपणे जर त्याचं मेडिटेशन केलं, ध्यानधारणा केली तर त्या ठिकाणी आजूबाजूला असणाऱ्या ज्या ग्रंथी असतात त्या ॲक्टिव्ह होतात, त्या चालू होतात आणि त्यामुळे आपले जे कानांचे आणि डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत ते दूर होतात. हे आज्ञाचक्र भेदाचं जे आपण ध्यानधारणा किंवा जे मेडिटेशन करायचं म्हणत आहोत ते कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. पण त्याआधी आपण ज्ञानेश्वरीच्या या पाच ओव्या पाहणार आहोत. या ज्ञानेश्वरीच्या ओव्या तर तुम्हाला पठण करायच्याच आहेत, पण त्यासोबत तुमची जर डोळ्यांच्या कानाच्या रिलेटेड ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती जी ट्रीटमेंट चालू आहे तीही तुम्हाला चालू ठेवायची आहे. त्या त्या ट्रीटमेंटबरोबर तुम्हाला या ओव्याही म्हणायच्या आहेत, जे छोटे छोटे उपाय असतात तेही तुम्हाला करायचे आहेत. फक्त एवढंच की कसलेही वायफट गोष्टी तुम्ही करू नका. मग ते कुठलेही प्रॉब्लेम असतात, समजा कान असेल तर कानामध्ये पडदा फाटणं, कानामध्ये सतत पू येणं, ऐकू न येणं, कान खूप दुखणं, असे जे प्रॉब्लेम असतात. डोळ्यांचं जर आपण पाहायला गेलो तर डोळ्यामध्ये लाली येणं, खूप लहान वयामध्ये चष्मा लागणं किंवा मग तुमचे जे डोळे आहेत त्याची सतत आग होणं किंवा तुम्हाला स्पष्ट न दिसणं, डोळ्यामध्ये मोतीबिंदू होणं, असे आणि अनेक जे आजार असतात आपल्याला डोळ्याच्या आणि कानाच्या रिलेटेड, तर त्याच्यासाठी तुम्ही हे छोटे छोटे उपाय, ओव्या, ही ध्यानधारणा करायची आहे. तुम्ही उपाय करा, ट्रीटमेंट करा, पण उगीचच मांत्रिक तांत्रिकांकडे जाऊन तुम्ही कसलेही उपाय करू नका. एक उदाहरण असं होतं की एक मुलगा होता, त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी इन्फेक्शन झालं होतं आणि त्याच्या आईने ते मांत्रिकाकडे पाहिलं की असं का झालंय.
तर अशा गोष्टींवरती तुम्ही डॉक्टर ट्रीटमेंट घेण्यापेक्षा त्या मांत्रिक तांत्रिकाकडे जाण्याची काहीही गरज नसताना त्या आईने तसं केलं. त्या मांत्रिकाने त्या आईला सांगितलं की तुम्ही पान खायचं आणि ते पान खाल्ल्यानंतर ते पानाचा जो रस असतो म्हणजे थुंका आपला जो येतो तो त्या मुलाच्या डोळ्यामध्ये टाकायचा आणि तिने तो प्रकार तिने तो उपाय केला. तर त्या मुलाची जी दृष्टी होती ती थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झाली असेल, इन्फेक्शन झालं असेल, तर तिच्या त्या उपायाने ऐंशी टक्के दृष्टी त्याची खराब झाली होती. त्यामुळे असे मांत्रिक तांत्रिक असले उपचार तुम्हाला करायचे नाही आहेत. आपली जी प्रॉपर ट्रीटमेंट डॉक्टरांची चालू आहे ती तुम्हाला चालू ठेवायची आहे आणि प्लस हे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. मंत्र म्हटल्याने कधीच कुणाचंच काहीच वाईट होत नाही आहे. उलट मंत्र आणि ट्रीटमेंट या दोन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर त्याचा तुम्हाला लाभच होणार आहे. तर ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या तुम्हाला पठण करायच्या आहेत. स्वामी सवितानंद यांनीही मंत्रशास्त्राचे विज्ञान या पुस्तकामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या या पुस्तकामध्येही याचं वर्णन केलेलं आहे. तर त्या ओव्या अशा आहेत, मी तुम्हाला वरती स्क्रीनवरतीही दाखवणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही देते. आजी श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नाची हे तुकले साचा सरीसे, आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्तराजू किरीटी परिसत असे, जैसा पंचमालापू सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू, तैसे भला झाला विनोदू कथेचा इये, कैची आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, होका जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रिय जात आघवे, तीही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. तर चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या तुम्हाला जेवढ्या जास्त म्हणजे जेवढ्या मोठ्याने शक्य होईल तेवढ्या मोठ्याने तुम्हाला या वाचायच्या आहेत. तुम्हाला जास्त लयीत नाही म्हणता आल्या तरीही चालेल, म्हणजे रिदममध्ये नाही म्हणता आलं तरी चालेल. एकदा तुम्ही जसं तुम्हाला येतंय तसं म्हणायला सुरुवात करा. हळूहळू हळू तुम्हाला जो रिदम आहे तो व्यवस्थित होईल आणि त्याच्यातून जे व्हायब्रेशन निर्माण होणार आहे त्याने तुमच्या डोळ्यांना आणि कानांना बरं वाटेल. तुमचे जे काही विकार आहेत डोळ्याच्या कानाच्या रिलेटेड ते बरे व्हायला लागतील. याच्यामध्ये शंभर टक्के अनुभूत अनुभूती येते, कारण जे संत ऋषी होऊन गेलेले आहेत, जे महात्मे होऊन गेलेले आहेत, त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या लिखाणामध्ये एक शुद्ध भावना असते आणि जगाचं कल्याण व्हावं, लोकांचं कल्याण व्हावं यासाठी त्यांनी हे वर्णन केलेलं आहे. तर तुम्ही याचे अनुभव नक्कीच घ्या. कुठलाही उपाय असेल, कुठलाही मंत्र असेल तेव्हा आपल्याला श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा. तुम्ही जर श्रद्धेने आणि विश्वासाने संयम ठेवून जर एखादी गोष्ट केली ना तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही श्रद्धेने हा मंत्र म्हटला तर तुमचेही विकार नक्कीच बरे होतील. Shri Swami Samarth. Bless you all.